पूर्वेकडे छत्तीसगड आहे, तेलंगणा भाग आहे, इथे एक लो प्रेशर मोठ्या संख्येने बनत आहे आणि याचा जो प्रभाव आहे काही काही भागात तर तुमच्या चंद्रपूर तालुक्या, चंद्रपूरच्या आणि गोंदियाच्या, गडचिरोलीच्या, हिंगणघाटच्या, वर्ध्याच्या भागामध्ये तर दिवस दिवस दोन दोन दिवस पाऊस उघडणार नाही.
हम्म. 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 बरोबर.
रिमझिम का होईना, झडीचा होईना, अधूनमधून मुसळधार का होईना, ही परिस्थिती तुमच्या परिसरात आहे.
हम्म. हम्म.
आणि ही जी रेकॉर्डिंग मी तुम्हाला देतोय ही काळजीपूर्वक सर्व शेतकऱ्यांनी सगळ्यांना व्हिडिओच्या मार्फत जर दिली असेल तर व्हिडिओच्या मार्फत का होईना पाठवण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण की हा जो अंदाज आहे हा 100% सुद्धा मागच्या सारखाच यशस्वी ठरणार आहे.
हा हा. हम्म. हो.
म्हणजे तुमचं नियोजन कोलमडू नये म्हणून ही पोटतिडकीने सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्ही मला चांगलं ओळखता सुद्धा आहे.
हो हो.
तर बघा 30 तारखेपासून ही सुरुवात चांगली होते आणि 29 पासून बऱ्याच भागांना वाऱ्यामुळे कमी किंवा जास्त पडेल 29 तारखेला उद्यापासून, पण 30 तारखेपासून पुढे तर 3 ते कधी कदाचित 4 जुलैपर्यंतही जाऊ शकतं, पण एवढी परिस्थिती कंडिशन जास्त पावसाची तुमच्या परिसरामध्ये आहे.
हम्म. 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 हो.
आणि याचा जो काही परिणाम आहे तो यवतमाळपर्यंतही येऊ शकतो, परत हिंगोलीपर्यंतही येऊ शकतो, त्याचबरोबर वाशिम सुद्धा याच्यामध्ये घेऊ शकतो.
हम्म. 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 हम्म.
पण व्याप्ती मात्र तुमच्याकडे जास्त आहे आणि अलीकडे ती 70%ची, 80%ची, जालन्याकडे 60-65%ची, बुलढाण्याला 50 ते 60% अशा हिशोबात चालणार आहे.
हम्म.
आणि याच काळामध्ये काय होणार आहे, हे लो प्रेशर मोठं असल्यामुळे लातूरची ही व्याप्ती त्याच तेलंगणा मार्गेच्या कोपऱ्यामुळे बरी पडू शकते.
हम्म. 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 म्हणजे आता जुलैच्या 10 तारखेपर्यंत मग नंतरच्या तारखेला पावसाचा खंड पडू शकेल 5च्या समोर.
हे बघा, खंडाचा रिपोर्ट मी आता देणारच नाही, कारण की खंडाच्या बाबतीत आता कसं आहे, मान्सून चांगला स्थिरावतोय, पूर्वेकडनं म्हणा, इकडे पश्चिमेकडनं म्हणा, हा स्थिरावतोय.
बराबर. हम्म. हम्म.
खंडाचा रिपोर्ट का देत नाही, कारण की सध्या रिपोर्ट हे पावसाचे चांगले निघतायत.
हम्म. हम्म. पावसाचा. हम्म. हम्म.
आणि त्याच्यातच काय होतंय की परिस्थिती जी आहे ना, ही पूर्वेकडला जो पाऊस येतो त्यावेळेस तो धुमाकूळच घालतो.
हम्म. बराबर.
भले तुम्हाला वाटत असेल की वारे पश्चिमेकडनं येतात, पाऊस पूर्वेकडे, रात्रीच्या वेळेला हे लेअर बनतात आणि ज्यावेळेस रात्रीच्या किंवा 5-6च्या पुढे वारे स्थिरावतात, वारे काही दिवसभरच वाहतात, फक्त आता वाऱ्यामध्ये देखील फरक पडलेला आहे.
हा. हम्म. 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 हम्म.
तर वारे संध्याकाळच्या वेळेला नॉर्मल होतात आणि त्यावेळेस तो पाऊस पूर्वेकडे येण्यासाठी प्रेशर देतो आहे.
हम्म. हम्म.
आणि हे लो प्रेशर जे आहे हे प्रभावी जास्त आहे, त्यामुळे तुमच्या ह्या 4-5 जिल्ह्यांना आपल्या पद्धतीनं सांगण्याचा प्रयत्न करा.
हा. हम्म. बरोबर. चालेल साहेब, शेतकऱ्यांना पावसासंदर्भात पूर्वकल्पना दिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
नक्कीच.